दिनांक 17 तारखेला वैजापूर हद्दीतील ही घटना आहे. वैजापूर तालुक्यामध्ये दिनांक 17 तारखेला वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस स्टेशन इन्चार्ज यांना अनिश्चित काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी अशी माहिती दिली की बिरोबा मंदिर या ठिकाणी एक व्यक्ती आहे, काही जादूटोण्याचे प्रकार करतोय आणि त्यातला पुष्टी देण्यासाठी त्यांनी काही व्हिडिओज त्यांना दाखवले. ते व्हिडिओज पाहिले असता असं निदर्शनास आले की एका व्यक्तीवर काहीतरी भंडारा टाकून मंत्रतंत्र बोलत आहे वगैरे. आणि सदर व्हिडिओची खात्री केल्यानंतर शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 258/25 मध्ये 3(2) जादूटोणा विरोधी प्रतिबंधक उच्चाटन कायदा 2013 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव आहे संजय रंगनाथ पवार. तो त्या ठिकाणीच राहत होता.